अ, नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या एक अ, गाय पाहतोय आपण, जातीवंत गाय आहे व त्या गायविषयी आपण अ, गायीची काय मालक आहेत त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. अ, अण्णा नमस्कार.
हां, नमस्कार.
अ, गाय कुठनं का म्हणजे कोण खरेदी केले, काय केले त्याबद्दल जरा माहिती द्या आपली.
ही गाय, गायचं मालक नागनाथ लिगाडे, कोरवली, यांना पसंत केलेला तेलगाव यांना एकावन्न खरेदी दिलेला आहे.
बर. हां. बर. अ, नमस्कार अण्णा.
नमस्कार.
अ, तुम्ही ह्या गायमध्ये काय बघितले जरा सांगा आपल्या चॅनलला.
गाय तोंड नाक त्याचा दोन चौक मागचं सगळं गाय जातीवंत गाय आहे, सिद्धापूर खानचं गाय आहे.
हां. हां. बर, त्या खाणीबद्दल ते जरा म्हणजे जरा आपल्या.
आणि हिचं बाप ती लवगी उड <clears throat> उडकीपाशी लवगी आहे बा, बालाजी कांबळे त्यांच्यापाशी बैल होत, ते बैलाचं गाय आहे.
हां. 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 नाही, पण कुठल्या बैलाचं ते? दोन बैल आहेत त्यांच्याकडं.
त्यांच्या ते चेन्नईगावचं आणलं बघ ते बैल.
त्या बैलाचं?
हा, नायकचं.
हां.
हां, ते त्यांच्या बैलाचं.
बरं बरं. अं, कितीला खरेदी केले काय?
एकावन्न लाख.
एकावन्नला.
हां.
अं, किती वेळातच गाय आहे?
दुसऱ्या होतं.
दुसऱ्या.
हां.
आणि खाली काय ते कालवड आहे का खोंड आहे?
कालवडा.
बरं. आता सध्या कोणत्या गावात आहे आणि काय त्याबद्दल जरा सांगा.
तुमच्यात भीमा तेलगाव.
तुमचं भीमा तेलगाव गाव आहे?
हां.
तालुका कुठं इथले?
दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
आणि हे हे गाव कुठलं आहे सांगा.
कोरली.
हे कुठं आलं?
इथे मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका.
हां.
बरं बरं. आ, तुम्ही जरा आपल्या गायबद्दल जरा सांगा थोडं. गायबद्दल सांगा जरा थोडं, म्हणजे कुठले.
सांग सांगता
हां हां सांगा की.
गाय आपण इकडं वर्ण आणलेलं आहे.
बर.
ಆಗ ಹೆಂಗದ ಇಲ್ಲ ಕೇಳ್ತಾರ.
हां.
हां हां.
ಮಾರಿ ಕೊಂಬ.
गायचं सगळं वर्णन जाती चांगलं म्हणून गाय घेतलेलं आहे.
बर बर. वासरू कुठल्या बैलाचं काय सांगू शकता त्याबद्दल?
हे वासरू आपण तिने कुठं लावलं आपण बघितलं नाही.
बर, पण जातीवंत झाले का?
जातवंत.
जातीवंत आहे. बर. अं, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगा.
माझे नाव <clears throat> प्रशांत तेली, तेलगाव भीमा.
हां. हां.
प <clears throat> नंबर सांगतो.
हां, नंबर सांगा की.
पंच्याण्णव अकरा साठ.
हं.
हां.
तर धन्यवाद आपल्या चॅनलला माहिती दिल्याबद्दल आणि वेळ दिल्याबद्दल.
डन.
आ, जातीवंत गाय आपण सध्या पाहतोय चॅनलच्या माध्यमातून. प्रशांत तेली राहणार भीमा तेलगाव यांनी खरेदी केलेली एक जातीवंत सिद्धापूर खाणीची ही गाय आहे. आणि खाली देखील कालवड एक आ, किती महिन्याची, एक महिन्याची का दीड दीड महिन्याची कालवड सध्या एक, ती सुद्धा एक जातीवंत आहे आणि गायसुद्धा जातीवंत त्यांनी खरेदी केली.
दीड.
त्या त्याबद्दल त्यांचं अ, अभिनंदन आहे चॅनलच्या माध्यमातून आणि अ, धन्यवाद.